दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होत असलेल्या माझे आजोबा माजी आमदार स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण तसेच माझे बाबा स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा व स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्यावर प्रकाशित होत असलेला समृद्धी ग्रंथ सोहळा Vasantganga च्या या सोहळ्याला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, नांदेड जिल्ह्याचे ज्येष्ठ व्यक्ती, माजी मंत्री माननीय कमल किशोरजी कदम साहेब, या सोहळ्याला आवर्जून विशेष निमंत्रित असलेले महाराष्ट्राची शान असलेले माननीय श्रीमंत खासदार छत्रपती शाहू महाराज, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी प्रदेशाध्यक्ष माणिकरावजी ठाकरे साहेब, माननीय आमदार महाराष्ट्राचे आमचे प्रतोद अमित भैया देशमुख साहेब, माननीय विश्वजितजी कदम साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे आमचे प्रभारी माननीय कुणालजी चौधरी साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी मंत्री माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी मंत्री माधवरावजी किन्हाळकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी खासदार जालना माननीय कल्याणजी काळगे, लातूरचे खासदार आमचे सह माझे सहकारी माननीय काळगे साहेब, माननीय राज्यसभेचे खासदार असलेले अजितजी गोपछडे साहेब, माननीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, माननीय आमदार विक्रमजी काळे साहेब, माजी आमदार गंगाधररावजी पटणे, माजी आमदार मोहनांना हंबर्डे, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण साहेब यांचे सहकारी असलेले माधवरावजी पाटील शेळगावकर, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आमच्या सहकारी खासदार शोभाताई बच्छाव, आमदार जितेशजी अंतापूरकर आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी आमदार माधवरावजी जवळगावकर, शिवसेनेचे बबनरावजी बा बारसे, राजेशजी कुंटुरकर, मारुतरावजी कवळे गुरुजी, शिवराजजी पाटील होटाळकर, भगवानरावजी आलेगावकर आणि आमचे निजामाबादचे माजी आमदार आणि वसंतरावजी चव्हाण साहेबाचे मित्र असलेले एच जी गंगारामजी आणि व्यासपीठाची माफी मागून या ठिकाणी उपस्थित असलेले संपूर्ण व्यासपीठावरील निमंत्रित गण, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व नांदेड जिल्ह्यातून आलेले सर्व निमंत्रित सर्व पाहुणे मंडळी, पत्रकार मित्र मंडळी आणि उपस्थित सर्व माता भगिनी, आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझे आजोबा स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण तसेच माझे बाबा स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा उपस्थित सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. आपल्याला सर्वांना ज्ञातच आहे आणि माहिती आहे की मागच्या पन्नास वर्षापासून नायगावचं चव्हाण घराणं स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून समाजकारण करत आलेलं आहे. स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण साहेबांनी राजकारणाने समाजकारण करत असताना या ठिकाणी सामान्य माणसा केंद्रबिंदू या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्यांनी काम करत असताना वंचित असतील तळमळीने त्यांनी जे प्रश्न लोकांचे सोडवलेला आहे. आज त्यांचा राजकीय जर परिचय आपण बघलात तर नायगावच्या सरपंच पदापासून सहकार क्षेत्र असेल, विधानसभा विधानमंडळ असेल, या संपूर्ण गोष्टी बळवंतरावजी चव्हाण साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे गाजवलेला आहे. आज हा सोहळा पार पार पडत असताना माझे वडील कैलासवासी बळ वसंतरावजी चव्हाण यांचं एक स्वप्न होतं की आम्ही बऱ्याच वर्षापासून चर्चा करत होतो की आमचे आजोबा बळवंतरावजी चव्हाण साहेबांचा एक पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी आपल्या नायगावमध्ये उभारला जावा. पण त्या बऱ्याच वर्षापासून आम्हाला योग होत न योग योग होत नव्हता. पण आज योगायोगाने दोघांचाही पुतळा एकाच दिवशी अनावरण आम्हाला करावं लागत आहे. याचंही कुठंतरी मनामध्ये दुःख कुठंतरी आमच्यामध्ये आहे. स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचा उल्लेख करायचा असेल तर बळवंतरावजी चव्हाण साहेबांनी जे सामाजिक कार्य त्यांच्या कार्यामध्ये केलेलं आहे, वसंतरावजी चव्हाण साहेबांनी तेच आत्मसात करत सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून जनसामान्याचा प्रश्न सोडवण्याचं काम त्या ठिकाणी वसंतरावजी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. नायगाव नगरीचे तब्बल चोवीस वर्ष सरपंच, दोन वेळेस जिल्हा परिषद सदस्य, विधान परिषद सदस्य, विधानसभेचे दोन टर्म आमदार आणि मागच्या अतितटीच्या आणि अतिशय बिकट परिस्थितीमध्ये या संपूर्ण समोर बसलेल्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आणि कैलासवासी आजोबा आमचे आजोबा वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या पुण्याने आपल्या माध्यमातून दिल्लीच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संसदेमध्ये पाठवण्याचं काम आपण तमाम लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे, आपल्याला विसरता येणार नाही.
आज वसंतरावजी चव्हाण साहेबांचा कार्याचा उल्लेख करताना समोर जी स्टेजवर मान्य मंडळी बसलेली आहेत ती सर्व कुठं ना कुठं वसंतरावजी चव्हाण साहेबांसोबत सर्वांनी काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी वसंतरावजी चव्हाण साहेबांचं अकाली निधन झाल्यानंतर निश्चितच मलाही स्टेजवर बसलेल्या प्रत्येक मान्यवरांचं मार्गदर्शन या ठिकाणी याही पुढे मला लागणार आहे. आज वसंतरावजी चव्हाण साहेबांचा उल्लेख करताना मी एवढं सांगेन की आज वसंतराव चव्हाण साहेब ज्या पद्धतीनं काम करत होते, मी एक उदाहरण देतो. छत्रपती शाहू महाराज आहेत, अमित भैया आहेत, सगळं आहेत की दोन हजार एकोणीसची निवडणूक आम्ही हरलो होतो साहेब, आणि दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक हरल्यानंतर दुसऱ्या दिवशी साडे दहा वाजता आपल्या ऑफिस टाईममध्ये जाऊन काम करणारा व्यक्ती जर मी बघितला असेल तर वसंतरावजी चव्हाण साहेबाच्या रूपानं बघलेला असेल. हार जीत मी त्यांना म्हणलं की बाबा मला थोडं दुःख आहे, मी का ऑफिसला येणार नाही, पण त्यांनी उल्लेख केला की हार जीत चालत राहते, माणसाने खचून न जाता आपण काम करत राहिलं. आणि ते त्यांनी कुठेही सत्तेत नसताना पाच वर्ष काम केलं, जनतेमध्ये राहिले आणि जनतेनेच त्यांना जनतेचा खासदार म्हणून संसदेमध्ये पाठवण्याचं काम केलेलं आहे. नीतीला ते मान्य नव्हतं, अल्पावधीतच त्यांना आपल्यातून हिरावून घेतलं, पण काम करत असताना त्यांच्या तब्येतीकडे त्यांनी कदापि दुर्लभ म्हणजे लक्ष दिलं नाही, लोकांची कामं ते करत राहिले. आखरी भाषण त्यांचं अकरा ऑगस्टला मला आजही आठवते, त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रभारी आले होते नांदेडला आणि आखरी भाषण जोरदार त्यांनी त्या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज माझे वडील गेल्यानंतरही या ठिकाणी माझा चव्हाण परिवार, जे साहेबाचे सर्व भाऊ आहेत, ते माझे काका आहेत, माझे बंधू असतील, यांनी मला या ठिकाणी समोर जाण्यासाठी धैर्य दिलं आणि त्यांच्या जीवावर आणि इथं बसलेल्या सर्व जनता जनार्दनाच्या जीवावर या ठिकाणी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये खासदार म्हणून काम करण्याची संधी मला खासदार रूपी म्हणून उपलब्ध करून दिलेली आहे. आज निश्चितच या ठिकाणी उल्लेख करावा लागेल की माझ्या वडिलांच्या पश्चात माझे कुटुंब प्रमुख या ठिकाणी जबाबदारी निभावत असलेले माझे सर्वात मोठे काका केशवरावजी चव्हाण यांच्या प्रती आदर भाव ठेवून, माझ्या आईच्या प्रती विनम्र होऊन, तसेच हा सोहळा यशस्वी करण्यासाठी जे कार्यकर्ते आमचे सर्व झटलेले आहेत त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल आपले सर्वांचे स्वागत करतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. पण दोन शब्द संपवण्याच्या आधी आमचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांनाही मी सविस्तर असं निमंत्रण दिलं होतं आणि आताच मला पंधरा मिनिटापूर्वी त्यांचा मेसेजही आलेला आहे. आज मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. कैलासवासी वसंतरावजी बळवंतरावजी चव्हाण यांच्या पहिल्या स्मृतीच्या दिनानिमित्त महाराष्ट्रात परिवर्तन घडवणाऱ्या एका धाडसी व्यक्तीचा आपण आदर आहे. त्यांच्या धैर्याने आणि दृढ निश्चयाने एक असाधारण वारसा निर्माण केला. मला आमची शेवटची भेट आठवते. त्यांचे धाडस खरोखरच अनुकरणीय होते. आज नांदेडसाठी अभिमानाचा क्षण आहे, कारण यावेळी कैलासवासी वसंतरावजी आणि त्यांचे वडील कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात येत आहे. बळवंतरावजींनी आपल्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि राष्ट्र उभारणीसाठी स्वतःला समर्पित केले. त्यांच्या नेतृत्वाने राष्ट्रीय आणि राज्य भारताला गंभीर आव्हानामधून मार्ग दाखवला आणि आपल्या काही सर्वात यशस्वी सहकारी संस्थांची स्थापना केली. श्री रवींद्र वसंतराव चव्हाण आणि आज येथे असलेल्या सर्वांना माझे अभिनंदन. बिहारमधील माझ्या मतदान अधिकार यात्रेमुळे मला उपस्थित राहता अडथळा येत असला तरी या महत्त्वपूर्ण प्रसंगी माझे विचार तुमच्यासोबत आहेत. मी तुम्हा सर्वांना माझ्या शुभेच्छा देतो. आपला स्नेहांकित राहुल गांधी. आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनाही मी विनंती केली होती. पवार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण काही दळवळीच्या अडचणी आल्यामुळं पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. पण त्यांचा संदेश त्यांनी आपल्या व्हिडिओच्या निमित्तानं या ठिकाणी पाठवलेला आहे. तोही पवार साहेबांचा संदेश आपल्याला सर्वांना दाखवता येत आहे. आखरीला मी एवढंच बोलेल की आपला सर्वांची साथ, सर्वांचा आशीर्वाद असेच माझ्या पाठीमागे राहील एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं वाढत चाललेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य प्राध्यापक सन्माननीय खासदार Ravindrachavan साहेब.
Audio Jungle.